नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज मंगळवार, अंगारक संकष्ट योग आहे, चतुर्थी. आज आपण एक गणपतीला प्रिय असतात अशा दुर्वा म्हणून दुर्वांवरील कविता ऐकूया. गर्द हिरवे दुर्वांकुर. आपण नेहमी म्हणतो गणपतीला जास्वंदी फुलं आवडतात, मोदक आवडतात, तशा दुर्वा आवडतात. तर दुर्वा का आवडतात? त्याचा पुराणात असा उल्लेख आहे. अनलापूर नावाचा एक राक्षस ऋषीमुनींना फार त्रास देत असे, त्यांचे यज्ञयाग पूर्ण होऊ देत नसे. तेव्हा ते ऋषीमुनी महादेव शंकराकडे गेले आणि शंकराने त्याला शंकराला त्याने प्रार्थना केली की त्या अनलासूर जो आहे, अनलापूर, त्याचा नाश करा आणि आमचं संरक्षण करा, आमचे यज्ञयाग पुरे होऊ दे. तेव्हा शंकराने त्यांना गणपतीकडे जायला सांगितलं. मग ते सगळे गणपतीकडे गेले, त्याने गणपतीला प्रार्थना केली आणि मग गणपती त्यांच्या रक्षणार्थ अनलापूरच्या विरोधात युद्ध करायला आला. त्या युद्धात असा उल्लेख आहे की गणपतीने त्या अनलापुराला गिळला. अर्थात गणपती का नरभक्षक नसे नाही आहे, त्यामुळे त्या अनलापूरने जी अस्त्रशस्त्र सोडली असतील, अस्त्र सोडले असतील, त्या अस्त्राने गणपतीच्या अंगाचा दाह झाला खूप, असं मला वाटतं. म्हणजे अलंकारिक भाषेत लिहिले असतं पुराणात, वेदात काही गोष्टी त्या आपल्या बुद्धीच्या निकषाने जाणायच्या असतात, असं ब्रह्मर्षी डॉक्टर परिवर्तक प्राच्यविद्या अभ्यासक सांगायचे. त्या अनुषंगाने मला असा विचार आला की गणपतीने गिळला म्हणजे गणपतीने राक्षस गिळला नाहीच आहे, तर त्याने जे अस्त्र सोडले त्या अस्त्राने गणपतीच्या अंगाची लाही लाही झाली, दाह झाला खूप, आणि त्यावर त्याने उपाय म्हणून दुर्वांचा रस प्यायला असेल, दुर्वा परिधान केले अंगावर थंड म्हणून, त्यासाठी ती गणपतीला प्रिय झालेली आहेत असे वाटते, म्हणजे असे असावे. तर हे जी आपण कविता ऐकणार आहे आता, गर्द हिरवे दुर्वांकुर, ही चाराक्षरी आहे, म्हणजे प्रत्येक ओळीत फक्त चार अक्षरं. आता कविता ऐकूया. गजानना आवडती सहजची मिळती ती, गजानना आवडती सहजच मिळती ती, तिच्या विना पूर्ण नाही पूजा अर्चा अंशी काही, तिच्या विना पूर्ण नाही पूजा अर्चा अंशी काही, वाहती ती पदावरी गणपतीच्या, वाहती ती पदावरी शोभती त्या पुष्पहारी, किंवा वाहा जुडीसवे, किंवा वाहा जुडीसवे जास्वंदीच्या फुलासवे, दाह ज्वरा, दाह ज्वरा शीतलती, दाह ज्वरा शीतलती, रक्तशुद्धी करेल ती, गुण याचे सांगू किती, गुण याचे सांगू किती, प्राशनाने पीडा जाती, प्राशनाने पीडा जाती. असेलच आता तुम्ही तरी, असेलच ओळखले असेलच आता तरी, ओळखले असेलच आता तरी की नाहीच. आता ओळखायला हरकत नाही, मी पहिलेच सांगितलं दुर्वांकुर म्हणून. ओळखले असेलच आता तरी की नाहीच, नका शोधू कुठे दूर गर्द असे दुर्वांकुर, नका शोधू कुठे दूर गर्द असे दुर्वांकुर. धन्यवाद मित्रांनो, ही दुर्वांकुर तुम्हाला आवडली, कविता आवडली नक्की लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळीशी शेअर करा. या चॅनलवर ज्या आणखी काही कविता आहेत भरपूर, ते ऐका वेळ मिळेल तेव्हा. आणि कोणी नवीन असेल किंवा जुन्याचा कोणात राहिला असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. आता आपण एक जुलैला भेटू. एक जुलैला डॉक्टर्स डे आहे, डॉक्टर्स डे. तेव्हा एक डॉक्टरना डॉक्टरांवरील म्हणजे जे डॉक्टर धंदा करतात त्यांच्यावरील कविता आहे, डॉक्टर तुम्हीसुद्धा. धन्यवाद.